नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. शहापूर विधानसभा निवडणुकीत मतमोजणीचा टप्पा पार पडतोय आणि आज अ, हा जो मतमोजणीचा निकाल आहे तो जोंधले कॉलेज येथील अ, निवडणूक कार्यालयाच्या मतमोजणी केंद्रातून आपल्याला अ, मिळ पाहायला मिळतोय. या ठिकाणी अ, जोंधले कॉलेज येथे मोठ्या संख्येने अ, कार्यकर्ते, पदाधिकारी इथं जमा झालेले आहेत. अ, निकालाची ही साधारणतः बारावी फेरी आहे. बाराव्या फेरीचा हा निकाल आपल्या हाती आलेला आहे. अ, तो निकाल अशा प्रकारे आहे की महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांना एक्केचाळीस हजार चोवीस मतं पडलेली आहेत. अ, महाविकास आघाडीचे पांडुरंग बरोरा यांना छत्तीस हजार नऊशे पंचावन्न मतं मिळालेली आहेत, तर जिजाऊच्या रंजना उघडा यांना अठरा हजार नऊशे एक मतं मिळालेली आहेत. यामध्ये दौलत दरोडा हे चार हजार एकोणसत्तरच्या लीडनी म्हणजे आघाडीवर आहेत आणि अ, इतर जे उमेदवार आहेत त्यामध्ये अ, खंडवी असतील त्यांना दोन हजार नऊशे शहाऐंशी मतं मिळाली आहेत. अ, रमा शिंदे यांना दोन हजार दोनशे साठ मतं मिळाली आहेत, तर यशवंत वाघ यांना एक हजार एकशे छप्पन मतं मिळाली आहेत. गौरव राजे यांना आठशे नव्वद मतं मिळाली आहेत, तर अविनाश सिंग यांना पाचशे बासष्ट मतं मिळालेली आहेत आणि अ, गणेश निरगुडा यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळालेली आहेत. ही अ, ह्या मतमोजणीची बारावी फेरी आहे. चोवीस फेऱ्यांच्या अ, नंतर हा निकाल अ, समोर येणार आहे आणि शहापूरचा आमदार कोण असणार आहे हे स्पष्ट होणार आहे. मात्र आत्ता बाराव्या फेरीत देखील अ, महायुतीचे दौलत दरोडा हे आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. दौलत दरोडा यांच्या अ, कार्यकर्त्यांच्या बैठक व्यवस्थेमध्ये अ, मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांचीही गर्दी झालेली आहे. शहापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त देखील या ठिकाणी ठेवलेला आहे. एकंदरीत अगदी सुरळीतपणे ही मतमोजणी प्रक्रिया आता सध्या सुरू आहे आणि आपण खबर चिस्तावर याचे सर्व अपडेट घेतोय. अ, पहिल्या सहा फेरीचे अपडेट आपण दिले होते, आता बाराव्या फेरीचे अपडेट देतोय आणि पुढील अ, ज्या काही अ, फेऱ्या असतील त्यांचे देखील अपडेट आपण खबर चोवीस देणार आहोत.